समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
धकाधकीच्या जीवनात निरोगी आयुष्य हीच मनुष्याची खरी संपत्ती आहे, असं मत खटाव पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी सोनाली विभूते यांनी व्यक्त केलं आहे. प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं संजीवनी आयुष हॉस्पिटल पुणे आणि माधवबाग यांच्यामार्फत आयोजित केलेल्या आरोग्य तपासणी शिबिर प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष पृथ्वीराज गोडसे, शिक्षण विस्तार अधिकारी चंद्रकांत सुतार, जिल्हा सरचिटणीस संतोष मांढरे, केंद्रप्रमुख नितीन खोत, संजय दिडके, श्रीकांत फडतरे, आयुष हॉस्पिटल पुणे, ठोरोकर सचिन सविंदर, कमलकांत चडोकर, विठ्ठल फडतरे, आकाराम खरमाटे, तालुकाध्यक्ष आबासाहेब जाधव, बँकेचे संचालक नवनाथ जाधव, MD Dadas, माजी मुख्याध्यापक दिलीपराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. सौ विभूते म्हणाल्या, शिक्षण क्षेत्रात काम करत असताना तुलनात्मक शारीरिक कष्ट कमी असले तरी मानसिक ताणतणाव जादा प्रमाणात आहे. स्पर्धा आणि ताणतणाव या त्रासातून चांगले आरोग्य राखणं हे प्रत्येकाच्या दृष्टीनं मोठं आव्हान आहे. ते पेलण्यासाठी नियमित आरोग्य तपासणी ही काळाची गरज आहे. प्राथमिक शिक्षक समितीच्या वतीनं दरवर्षी सर्व प्रकारच्या तपासण्या आणि आरोग्यविषयक चर्चासत्र, मार्गदर्शन आयोजित करण्याचा उपक्रम स्तुत्य आहे. यावेळी पत्रकार संघाचे अध्यक्ष धनंजय क्षीरसागर, अंकुशराव दबडे यांची मनोगते झाली. आबासाहेब जाधव यांनी सूत्रसंचालन केले. नवनाथ जाधव यांनी आभार मानले. कार्यक्रमास प्राध्यापक दिलीप भुजबळ, संजय पवार, राजेंद्र फडतरे, अय्याज मुल्ला, सौ बकुळा फडतरे, सौ खोत, सौ शशिकला जाधव, सौ दिडके मॅडम, सौ मनीषा जाधव, सरचिटणीस नितीन घनवट, श्री विजय गोरे, जालिंदर विभूते, उमेश पाटील, सौ पाटील मॅडम, सदाशिव जाधव, संतोष जाधव, सुनील धर्माधिकारी, सोमनाथ पाटोळे, सतीश जाधव, श्री आतार सर, रवींद्रकुमार पवार, अनिल लावण, बाळासाहेब कांबळे, सौ कुंदा लोखंडे, सौ चंदन शिवे, विजयसिंह भोसले, सौ भोसले मॅडम, चंद्रकांत निकम, दत्तात्रय सुतार, महेश लावण, श्री साठे, दिलीप देशमुख, श्री गुरव गुरुजी, धर्मराज खाडे, श्री आणि सौ कुंभार कराडकर, तुकाराम गायकवाड, संदीप चंदन शिवे, महेश नवगण, संग्राम जाधव, रवी शास्त्री जाधव, अमोल फडतरे, बँक कर्मचारी वैभव शिंदे, तालुक्यातील बहुसंख्येनं शिक्षक, शिक्षिका, सेवानिवृत्त शिक्षक, नागरिक उपस्थित होते. आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी प्राथमिक शिक्षक समितीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले.
खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समिती, त्याचप्रमाणे संजीवनी आयुष हॉस्पिटल पुणे आणि माधवबाग यांच्या संयुक्त विद्यमानं परवा 10 एप्रिल 2025 रोजी वडूज या ठिकाणी खटाव तालुक्यातील सर्व प्राथमिक शिक्षक, त्यांचे कुटुंबीय आणि इतर गरजू नागरिक यांच्यासाठी आरोग्य तपासणी म्हणजे रक्त तपासणी कॅम्प आयोजित केला. त्यामध्ये जवळजवळ 73 प्रकारच्या टेस्ट म्हणजे 6400 रुपयेचा खर्च हा फक्त कमी खर्चामध्ये म्हणजे 1350मध्ये सवलतीनं सर्व शिक्षकांसाठी करण्यात आला. आज आपण पाहतोय, सर्व सरकारी नोकर असतील, सर्व प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक असतील, आज दैनंदिन कामकाज, आपली स्वतःची दिनचर्या, आपला आहार आणि आपला कामाचा ताण यामुळं आपलं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. आपण आपल्या स्वतःच्या शरीराकडे दुर्लक्ष करत असतो आणि त्या अनुषंगानं सर्व शिक्षकांसाठी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी आम्ही खटाव तालुका प्राथमिक शिक्षक समिती प्रत्येक वर्षी हा आरोग्य तपासणीचा कॅम्प आयोजित करीत असते. त्याप्रमाणे परवा केलेला आहे. अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ 85पेक्षा जास्त शिक्षकांनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी तपासण्या करून घेतल्या. आता त्या संदर्भात जे काउन्सिलिंग आहे ते मंगळवार 15 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजता पुण्याहून डॉक्टर मिलिंद सरदार आपल्या सर्वांना आपल्या आरोग्यविषयक सवयी, त्याचप्रमाणे आपला आहार असेल, दिनचर्या असेल आणि एकंदरीत आपलं फिटनेस चांगला राहण्यासाठी ते काउन्सिलिंग करणार आहेत. तरी सर्व शिक्षक बंधू भगिनींना आणि सर्व गरजू नागरिकांना विनंती करण्यात येते की आपण 15 तारखेला 11 वाजता प्राथमिक शिक्षक स्वाध्याय भवन या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं आणि काउन्सिलिंग मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.